नमस्कार, मी प्राध्यापक Satish Shirke. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपण आत्तापर्यंत असंख्य प्रकारचे निबंध, भाषणे, सूत्रसंचालन याचे व्हिडिओ पाहिलेले आहेत, ऐकलेले आहेत आणि आपल्या त्या पसंतीला उतरलेले आहेत. आज असाच एक सूत्रसंचालन करताना किंवा भाषण करताना अशा दुर्मिळ ज्या मराठी काव्यपंक्ती आहेत त्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहेत. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि एक कॉमेंट करा, जेणेकरून आम्हाला असेच प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी प्राप्त होतील. चला तर सुस्वागतम. भाषणे आणि सूत्रसंचालनासाठी सदाबहार काव्यपंक्ती भाषणासाठी उपयुक्त आहे. प्रभावी सूत्रसंचालनासाठी या काव्यपंक्ती आहेत. हसून जगता येण्यासारखे असे काही क्षण असतात, अशा काही क्षणांचे आपल्यावरती ऋण असतात. सतीश हनेगावकर यांची ही काव्यपंक्ती आहे. आई नावाची वाटते देवालाही नवलाई, विठ्ठलही पंढरीचा म्हणे स्वतःला विठाई. त्यानंतर पुढची काव्यपंक्ती आहे. आसवांना मोल नाही राहिले, हुंदक्यांना बोल नाही राहिले, लावती बोली तुझ्या राखेसही, माणसांना तोल नाही राहिले, माणसांना तोल नाही राहिले. दोन दिवस वाट पाहण्यात गेली, दोन दुःखात गेली, हिशोब करतो आहे किती राहिलेत डोहीवर उन्हाळे, शेकडो वेळा चंद्र आला तारे फुलले, रात्र धुंद झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. नारायण सुर्वेची ही काव्यपंक्ती आहे. आयुष्य रोज चिंध्या झाले, तुझ्या इतके कोणी फाटले नाही, सोयीनुसार सारेच बदलले तरी तू शब्दांचे दुकान थाटले नाही. प्रेमाची हाक येते तुम्ही धुंद साद देता, कवितेच्या ओळी ऐकून मनापासून दाद देता, मनापासून दाद देता. तुला दुरून पाहिलं कधी झुरून पाहिलं, तुझ्या डोळ्यातील रूप हाती धरून पाहिलं, तुझा देह चंदनाचा, तुझी चांदण्याची काया, तुझा पदर उडतो जणू आभाळाची छाया, तुझ्या रूपाचा दरारा जणू वाघीण चालली, सारं शहारलं रान जशी नागिन चालली, जशी नागिन चालली.
आम्ही जन्मलो मातीत, किती होणार गा माती, खापराच्या दिव्यामध्ये कधी पेटणार वाती. विठ्ठल वाघची काव्यपंक्ती आहे. येतात पराभव जातात पराभव, कायमचे का राहतात पराभव, ज्यांनी घडविला इतिहास त्यांनाही घडवत जातात पराभव. त्यानंतरची काव्यपंक्ती आहे. कविता नंतर फुलते, आधी आपण फुलून यावे लागते, गाणे नंतर जुळते, आधी आपण गाणे व्हावे लागते. प्रवीण दवणे यांची काव्यपंक्ती. शब्दांची पूजा करीत नाही मी, माणसासाठी आरती गातो, ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात उजेड देतो. भंगू दे काठिण्य माझे, आम्ल जळू दे मनीचे, येऊ दे वाणीत माझ्या सूर सारे आवडीचे. धैर्य दे आणि नम्रता दे, पाहण्या जे जे पाहणे, वाकू दे बुद्धी समाजा तप्त पोलादाप्रमाणे. नंतर दुसरी सदाबहार काव्यपंक्ती आहे. शब्दांची पूजा करीत नाही मी, दाणे पाखराला टाका, नका म्हणू माझी पाळी, दाण्यासाठी काढू नका त्याच्या चोचीतली आळी. याप्रमाणे या काव्यपंक्ती तुम्हाला उपयुक्त ठरतील. अशाच प्रकारच्या काव्यपंक्ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्यासुद्धा जरूर पहा. तुर्तास धन्यवाद.